ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने राज्यातील वातावरणावर परिणाम होत आहे. सध्या राज्यातील तापमानात मोठी घट झाली आहे. सकाळी आणि संध्याकाळी थंडी वाढली असल्याकारणाने पुणे, नाशिक, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव त्याचप्रमाणे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात तापमानात मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे. डिसेंबर महिन्यात थंडीत आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तरेकडून शीतलहरीमुळे राज्यावरही त्याचे परिणाम होताना दिसत आहे. देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमी स्मरणात राहावे यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 सिद्धेश्वर तलाव परिसरात 2010मध्ये शहीद उद्यानाची निर्मिती करण्यात आली. या उद्यानात 15 वर्ष देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येते. मुंबईत 26/11/2008 रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपल्या वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते. त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या समारोपाला महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस दल, भारतीय सैनिक यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांसमवेत विशेष कार्यक्रम सादर करण्यात येतो. काल देखील अशाच प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस भारतीय सैन्य दलातील कॅप्टन निकम, सेवानिवृत्त कॅप्टन राजू शांताराम पाटील, नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, निवृत्त पोलीस अधिकारी सोनावणे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, परिवहन संस्थेचे माजी सदस्य श्री राजेंद्र महाडिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं या दृष्टिकोनातून ठाणे शहरामध्ये मंदिरांमध्ये सध्या देवाला साकडं घालण्यात येत आहे. मंगळवारी शहरात विविध ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने आरती करण्यात आली. लाडक्या भाऊरायाला अर्थात एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावं अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली. जय भवानी नगर येथे विभाग प्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या वतीने तुळजाभवानी मंदिरात महाआरती करण्यात आली.
यावेळेस मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर उपस्थित होते.
मातेच्या मंदिरामध्ये आई जगदंबेला आम्ही साकडं घातलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने आणि सर्व माझ्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, तमाम शिवसैनिकांच्या वतीने, तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे नाथ हे परत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत यासाठी आई जगदंबेकडे आम्ही साकडं घातलंय, प्रार्थना केले आणि तिची महाआरती केलेली आहे.
पुन्हा एकदा शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आम्ही सर्व लाडक्या बहिणींनी महाआरती केली आहे. तसेच आमच्या बरोबर सगळे लाडके भाऊ, ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ आणि लहान बालके वगैरे सगळ्यांनी मिळून आम्ही महाआरती केलेली आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावेत, कारण मुख्यमंत्र्यांना पूर्ण तळागाळाच्या महिलांची आणि गोरगरिबांची व्यथा त्यांना माहिती आहे, कारण ते आज गोरगरिबातूनच वर आलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची व्यथा त्यांना माहिती आहे आणि अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण कुठल्याही मुख्यमंत्र्यांना या योजना काढाव्यात व तळागाळातल्या माणसांपर्यंत या योजना पोहोचाव्यात असं कधीच वाटलं नाही.
शिंदे साहेब हे आमचे लाडके भाऊ आहेत. आमच्या सर्व महिलांचा आतापर्यंत कुणी जो विचार केला नाही तो साहेबांनी केला. आतापर्यंत इतके मुख्यमंत्री होऊन गेले, पण शिंदे साहेबांसारखे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभणं हे आमचं फार भाग्य आहे. आणि आम्हाला ज्या योजना सुरू केल्यात हे हे केवळ केवळ म्हणजे साहेबांमुळेच आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने आणि आमची सर्वांची इच्छा आहे की पुन्हा मुख्यमंत्री साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेबच बनावे.
ठाणे महानगरपालिकेतील शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने खारेगाव परिसराचा कायापालट करणारे माननीय श्री उमेशजी पाटील यांना तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेतील कार्यसम्राट नगरसेवक, खारेगावचे सुपुत्र श्री उमेश नाना पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे शहरातील ख्यातनाम उद्योजक श्री जगदीश पाटील. पुनश्च एकदा श्री जगदीशजी पाटील यांच्या वतीने खारेगावचे सुपुत्र, ठाणे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक उमेश नाना पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
दुचाकी रस्त्यावर चालवता येत असली तरी पक्कं लायसन्स मिळवण्यासाठी परीक्षा देताना अनेक जण गर्भगळीत होतात. परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या चालकांसाठी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात दुचाकी सिम्युलेटर कक्ष निर्माण करण्यात आला असून दुचाकी स्वारांनी नियमानुसार सुरक्षित वाहन चालवण्यासाठी युनायटेड वे मुंबई आणि एव्हियन्स यांच्या माध्यमातून गेल्या सव्वा वर्षात 1375 दुचाकीस्वारांनी सिम्युलेटर मशीनवर दुचाकी चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं आहे. मर्फीजवळील ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे रस्ता दुचाकी सिम्युलेटरचं कक्ष सुरू करण्यात आला आहे. या कक्षात येणाऱ्या दुचाकी स्वाराला सिम्युलेटर मशीनची योग्य ती माहिती दिली जात आहे. सिम्युलेटरमुळे दुचाकी चालवताना दोष काय आहेत हे समजण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीच्या नियमांची जाणीव देखील होते, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या बारवी गुरुत्व वाहिनीवर काटाई नाका ते मुकुंद कंपनीपर्यंतच्या जलवाहिनीवर तातडीच्या देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येत आहे. त्यामुळे गुरुवार 28 नोव्हेंबर रात्री 12 वाजल्यापासून शुक्रवार 29 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत 24 तासांसाठी काटाई ते ठाणे दरम्यान पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या काळात ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरात पाणीपुरवठा बंद राहणार आहे. आगामी ठाणे महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत आमदार संजय केळकर यांनी दिले आहेत. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील भाजप 9 जागांवर लढली होती. या सर्व जागा भाजपने जिंकल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यात भाजपचा 100% स्ट्राईक रेट झाला आहे. तर शिंदे गटाने 7 जागा लढवल्या, परंतु त्यांचे 6च आमदार निवडून आले आहेत. त्यांचा स्ट्राईक रेट भाजपपेक्षा कमी आहे. या निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्याचबरोबर पक्षाची संघटना मजबूत करून पक्षाची ताकद वाढवायची आहे, या दृष्टीने पक्षाची वाटचाल सुरू असल्याचं केळकर यांनी म्हटलं आहे. ठाणे महानगरपालिकेतील कार्यसम्राट नगरसेवक खारेगावचे सुपुत्र श्री उमेश नाना पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे शहरातील ख्यातनाम उद्योजक श्री जगदीश पाटील. पुनश्च एकदा श्री जगदीशजी पाटील यांच्या वतीने खारेगावचे सुपुत्र ठाणे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक उमेश नाना पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिकेतील शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने खारगाव परिसराचा कायापालट करणारे माननीय श्री उमेशजी पाटील यांना तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.